रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे आज सत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रकाश विद्यालय व जिल्हा परिषद मराठी मुलामुलींची शाळेतून मुख्य मार्गावरून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीत विद्यार्थींतर्फे सव्वीस जानेवारी जिंदाबाद व प्रजासत्ताक दिनाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. प्रथम ग्रामपंचायत कार्यालयावर ग्रामपंचायत सदस्य संजय माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी राष्ट्रगीत व ध्वजाला मानवंदना देण्यात आली. प्रकाश विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्यावेळी तंबाखूमुक्त अभियान व लिंग भेदभाव अशी शपथही ग्राम ग्रामस्थांतर्फे घेण्यात आली. त्यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी व सर्व सदस्य व कर्मचारी व पत्रकार बंधू व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच प्रकाश विद्यालयाचे ध्वजारोहण विजयकुमार पाटील व जिल्हा परिषद शाळेचे ध्वजारोहण राजू उन्हाळे व उर्दू शाळेतील ध्वजारोहण युसुफ खान यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी घोषणाही देण्यात आल्या. प्रकाश विद्यालयाच्या पटांगणावर विद्यार्थी व विद्यार्थिनींनी कवायत सादर केली. त्यात साहित्य कवाय कवयितेचाही सहभाग नोंदवण्यात आला होता. त्यावेळी मान्यवर मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका व सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेत स्पर्धेत भाग घेणाऱ्या व यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यात शालेय वस्तूंचे वाटप बक्षीस म्हणून देण्यात आले. प्रसंगी गावातील नूतन गणेश मंडळ व श्रीकृष्ण गोपमंडळाच्या तर्फे प्रभात फेरीचे स्वागतही करण्यात आले व विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच नूतन गणेश मंडळ व गोपमंडळातर्फे बसस्टँड परिसरात प्रवाशांना बसण्यासाठी बाक बसवण्यात आले. त्यामुळे अशा उपक्रमाचे गावकऱ्यांतर्फे कौतुक होत आहे. श्रीकृष्ण गोपमंडळातर्फे ग्रुपनृत्य सादर करणाऱ्या विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह हे प्रकाश विद्यालयात देण्यात आले. गावातील बाजीराव नगरमधील मातोश्री मित्र मंडळातर्फे व गणेश नगरमधील श्रीराम गणेश मंडळातर्फेही भारतमातेच्या फोटो पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका तळवी मॅडम यांनी मनोगतातून खंत व्यक्त केली व शाळेला उंच स्तरावर नेण्यासाठी सदाही प्रयत्नशील असल्याचे सांगितले. त्यावेळी आरोग्य सेविका, आशा सेविका व सर्व शिक्षक, शिक्षिका व सर्व कर्मचारी उपस्थित होते. कमलाकर माळी, दैनिक दिव्य मराठी पत्रकार, मोठे वाघोदा.